Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
धाराशिव जिल्ह्यातल्या कळंब तालुक्यातल्या इटकूर या गावामध्ये मी सध्या आहे. काही वेळापूर्वीच राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे या गावामध्ये आलेले होते आणि इथेच त्यांनी या सगळ्या नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली. पण ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी आज भेट दिली त्या ठिकाणी किती नुकसान झालंय, काय इथे नेमकं शेतकऱ्यांचं म्हणणं होतं किंवा शेतकऱ्यांनी काय बाजू मांडली त्यांच्यासमोर, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये समजून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिलं मी तुम्हाला हे दाखवतोय, उद्धव ठाकरे या जागेवरती आलेले होते. हा पूल आहे इटकूरचा आणि या पुलाच्या बाहेर म्हणजे पुलाच्या वरून पाणी वाहिलेलं होतं. तिथे जमिनीची धूप झालेली आहे, माती खरडून गेली आहे, सगळं पाणी पाण्यामधून वाहून गेलं. तिथे सोयाबीनच्या शेंगा आहेत, ते सोयाबीन खाली झोपलंय पण तरीसुद्धा त्याला शेंगा आहेत. उद्धव ठाकरे यांनी ते सोयाबीन बघितलेलं होतं, शेतकऱ्यांनी ती बाब त्यांच्या लक्षामध्ये आणून दिलेली होती. दुसरा मुद्दा काय आहे तर या पुलाचं पात्र वाढलेलं आहे. तुम्ही बघा, खालून हे पाणी जरी कमी झालेलं असलं तरी सुद्धा या पुलाचं पात्र पूर्णतः फाटून गेलेलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या लक्षात सुद्धा शेतकऱ्यांनी हा मुद्दा आणून दिलेला होता. हे बघा, इथं सगळे दगड वर आलेले आहेत, म्हणजे पाणी इतक्या मोठ्या प्रमाणात होतं. शेतकरी बोलताना कल्पना सुद्धा त्यांना करवत नव्हती की आमची शेती सगळी वाहून गेलेली आहे. हेच त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या लक्षात आणून देण्याचा प्रयत्न केला. समोरचा जो पूल दिसतोय तुम्हाला, जी वर गाडी दिसते, त्या पुलावरून सुद्धा पाणी वाहत होतं असं काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. पण सगळ्यात इंटरेस्टिंग काय बघा, हे दर्शवतंय हे जे लाकडं आहेत किंवा हा जो कचरा आहे एक प्रकारचा, हा कचरा दर्शवतो की पाण्याचा वेग हा त्यावेळेला किती मोठा होता ज्या वेळेला पूर आलेला होता. हे बघा, इथून काही झाडं वाहून आलेली आहेत आणि या वाहून आलेल्या झाडांच्या ज्या फांद्या आहेत या पुलाच्या वरून आहेत, त्यामुळं याचा अंदाज लावता येतो की पूर किती मोठ्या प्रमाणात होता, किती मोठ्या प्रमाणात पाण्याचा वेग वाढलेला होता. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी गोष्ट काय आहे तर हा पूल आहे, या पुलाच्या पलीकडच्या बाजूला थोड्याशा पाण्याची जमिनीची धूप झाली आहे, पण ही जी डावी बाजू आहे जिथं मी आता सध्या उभा आहे या बाजूला पूर्णतः त्याची जी त्याचा कोपरा आहे तो वाहून गेलाय. म्हणजे हे बघा तुम्ही आता इथे हा पूल संपतो आणि या जिथे पूल संपतो त्या पुलाच्या कोपऱ्याला पूर्णतः भगदाड पडलंय पाण्यामुळं. म्हणजे तुम्हाला बघाल आतमध्ये छिद्र आहेत का पाणी जाण्यासाठी, ज्याला आपण होल म्हणूयात ते आहेत, पण त्याच्या पलीकडे सुद्धा पुलाचा सगळा कोपरा असा you type फिरून त्या पुलाकडे पाणी जातंय. म्हणजे बघा तुम्ही पाण्याचा वेग किती होता. जमिनीची धूप झाली का झाली, पण या कामाच्या वर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येतील. कारण उद्धव ठाकरे हे सकाळी आता काही वेळापूर्वी इथं आले, त्यांनी त्या शेताची पाहणी केली, पिकांची पाहणी केली आणि या पुलावर ज्या पद्धतीने पाण्याने धुमाकूळ घातलेला होता मागच्या काही दिवसांमध्ये ते सुद्धा त्यांच्या नजरेस पडलं. हे केवळ इथून पाणी वाहत नाहीये तर ते बघा, ती आता जी गाडी जाते ना त्याच्या बाजूला त्या रस्ता सुद्धा खडून गेलाय, म्हणजे तिथून अवजड वाहन आता जाऊ शकत नाहीये. तिथं दगडं लावण्यात आली आहे की जर कुठलं मोठं वाहन तिथून आलं तर ते पुलाच्या पात्रामध्ये पडू शकतं. त्यामुळं नुकसान झालंय का? तर प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. सरकार दरबारी आम्ही तुमचं म्हणणं मांडू, तुमचे काय पत्र असतील, अर्ज विनंती असतील, त्या सुद्धा उद्धव ठाकरे यांनी समजून घेण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यासोबत चंद्रकांत खैरे होते, अंबादास दानवे होते, स्थानिक आमदार कैलास पाटील होते, इथले खासदार स्थानिक ओमराजे निंबाळकर होते, त्याचबरोबर आमदार मिलिंद नार्वेकर हे सुद्धा होते. म्हणजे एक प्रकारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची सगळी जी टीम आहे, उद्धव ठाकरे हे इथं घेऊन आलेले होते. पण साधारण हे झालेलं नुकसान पाहता यामुळं आता सरकारला एक प्रकारे विरोधी पक्षनेत्यांचा दबाव सुद्धा इथे पडताना पाहायला मिळतो, कारण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने हा मुद्दा अत्यंत उचलून धरलेला आहे. समोरून बघा तुम्ही, त्या ऊसाचं आणि सोयाबीनच्या पिकांचं सुद्धा मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. तुम्हाला या सगळ्या प्रकरणांबद्दल, धाराशिवमधल्या पुराबद्दल, झालेल्या नुकसानीबद्दल, यावरून सुरू झालेल्या राजकारणाबद्दल, कारण कालच एकनाथ शिंदे या सगळ्या भागामध्ये आलेले होते, आज उद्धव ठाकरे आलेले आहेत. मुख्यमंत्री हे सुद्धा धाराशिव, सोलापूर आणि आजूबाजूच्या भागामध्ये फिरलेले होते. अजित पवार सुद्धा येत आहेत, अनेक जिल्ह्यांचे पालकमंत्री, मंत्री सुद्धा पाहणी दौरा करतायत. त्यामुळं हे प्रकरण किंवा या विषयामुळं सुद्धा आगामी काळात राजकारण पेटताना आपल्याला पाहायला मिळेल. तुम्हाला सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. कॅमेरामॅन गोपाळसोबत मी आतिक, धाराशिव.